नमस्कार, मी ॲडव्होकेट अनिल ठाकूर. हिंद न्यूजच्या सत्यमेव जयते या विशेष कार्यक्रमामध्ये मागच्या वेळेस आपण पुसद शहरातील अतिक्रमण व विस्कळीत वाहतूक व्यवस्था यावर चर्चा केली होती आणि मागणी केली होती की संबंधित नगर परिषद, पोलीस स्टेशन, महसूल व सार्वजनिक बांधकाम विभागानं या गंभीर समस्येवर त्वरित उपाययोजना करावी. परंतु मागील एका आठवड्यात आपण पाहिलं की कुठल्याही विभागानं या विषयाला गांभीर्यानं घेतलेलं नाही आहे. त्यामुळे शहरातील रस्त्यावरील अतिक्रमण व विस्कळीत वाहतूक व्यवस्था जशीच्या तशी आहे. आम्ही या भागात पुनश्च सर्व विभागांना, संबंधित अधिकाऱ्यांना मागणी करतो की आमच्या मागणीवर लक्ष देऊन त्वरित योग्य तो उपाय करावा आणि या शहराला अतिक्रमण व विस्कळीत वाहतूक व्यवस्थेपासून मुक्ती द्यावी. आमचा हा जो हिंद न्यूज चॅनल आहे हा सीएमओ ऑफिस पासून तर पीएमओ ऑफिस पर्यंत टॅग केलेला आहे. सर्व वरिष्ठ कार्यालय मुंबई पासून दिल्लीपर्यंत त्या वरिष्ठ कार्यालयांपर्यंत टॅग केलेला आहे. हिंद न्यूजवर येणारी प्रत्येक बातमी किंवा मागणी हे वरिष्ठांपर्यंत आणि सर्वोच्च स्तरापर्यंत जाते. आम्ही आमच्या हिंद न्यूज मार्फत केलेल्या मागणी किंवा दिलेल्या सूचना किंवा मांडलेले विचार यावर संबंधित अधिकारी व लोकप्रतिनिधी यांनी गांभीर्याने विचार करावा. आम्ही कोणाच्याही बदलीची, निलंबनाची मागणी करणार नाही. योग्य वेळेत जर करण्यात आलेल्या मागणीवर संबंधित अधिकारी किंवा लोकप्रतिनिधीनं कारवाई केली नाही तर आम्ही कायदेशीर लढा देऊ आणि त्या लढाईमध्ये माफी मिळणार नाही. एवढं सर्व अधिकारी व पदाधिकाऱ्यांनी लक्षात घ्यावे, त्यांना ही विनंती आहे. आम्ही ज्या काही मागणी करत आहोत, आम्ही ज्या काही समस्या मांडत आहोत ते आमच्या खाजगी नाही, त्याच्यात आमचा कुठलाही स्वार्थ नाही, तर सार्वजनिक हितासाठी आणि जनतेसाठी आम्ही हे काही जे काही मागणी आहेत ते आपल्या समोर मांडत आहोत आणि त्यामुळे आपण या सर्व विषयाला गांभीर्याने घ्यावं ही हिंद न्यूज तर्फे आपल्या सर्व अधिकारी व लोकप्रतिनिधींना मागणी आहे. आणि आम्ही ठरल्याप्रमाणे पुसद शहरातील रस्त्यावरील अतिक्रमण व विस्कळीत वाहतूक व्यवस्थेविरुद्ध पुसद शहरातील प्रत्येक वार्डात जनजागरण अभियान सुरू करत आहोत आणि एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून अखिल भारतीय हिंद सेना व इतर सामाजिक संस्थेकडून या सर्व मागणीकरिता योग्य मार्गानं, लोकशाही मार्गानं, विधायक मार्गानं आंदोलन करण्यात येणार आहे. याची दखल संबंधितांनी घ्यावी. धन्यवाद. जय हिंद.